नमस्कार मित्रांनो, मी आज मला शिकवलेला पाठ माझ्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. धडा 22वा, धड्याचे नाव होय मी सुद्धा. चला तर सुरू करूया. एक मोहन नावाचा मुलगा असतो, तो खेळत असतो. त्याची आई त्याला हाक मारते. मोहन चेहरा उतरवून घरात येतो. आई म्हणते की मला दुकानातनं साखर, तांदूळ आणि डाळ आणून दे. मोहन लवकर दुकानात जातो आणि डाळ, तांदूळ आणि साखर आणतो. घरी आल्यावर तो आईला हिशेब करून देतो. हिशेब करताना त्याची आईचे लक्ष नसते. आईला तो सामान देतो आणि हिशेब करत असतो. हिशेब करताना त्याला 50 रुपये जास्त भेटलेले असतात आणि बाकीचे उरलेले पैसे तो आईला देतो आणि ते 50 रुपये आईचे लक्ष नसताना तो थरथरत्या हाताने खिशात ठेवतो आणि आईला सांगतो की मी आता खेळायला चाललो आणि तो खेळायला जातो. त्याचे खेळण्यात काही लक्ष लागत नसते, कारण त्याने चोरी केलेली असते. आई त्याची वाट बघत असते. मग तो घरी परततो आणि आई त्याला सांगते की आता जेवून घे. मग ते जेवायला बसतात. आई म्हणते की तू जे तांदूळ आणले होते त्याचेच हे भात आहे. मग आई म्हणते की हे कसे लागतायत? मग मोहन नावाचा मुलगा म्हणतो, मोहन म्हणतो की हे तो खायला सुरुवात करतो आणि तो पहिला घास खातो तेव्हा त्याला तो घास जात नसतो. त्याला अस्वस्थ वाटत असते. त्याला भीती वाटत असते की आता आपलं चोरी पकडवली जात गेली तर. मग तो मोहन नावाचा मुलगा आईचे लक्ष दुसरीकडे करण्यासाठी पुस्तक घेऊन गोष्टीचे पुस्तक वाचतो. पण तो वाचताना त्याला काही त्याचं काही मन लागत नव्हते. मग तेवढ्यात तिथे दुकानदार येतो आणि म्हणतो की माझ्याकडनं चुकी झाली की मी शांताबाईचे डाळ तुम्हाला दिली आणि तुमचे तांदूळ त्यांना दिले. आणि ह्याच गडबडीत ती आई म्हणते की मोहन नावाच्या मुलाला म्हणते की हे बघ, म्हणूनच मी तुला मुद्दामून सांगितले होते की तुला भात कसा लागतोय. तेव्हा मोहनला जरा बरे वाटते की आपली चोरी पकडवली गेली नाही. आई म्हणते की आता थोड्या वेळाने संध्याकाळ होणार आहे, संध्याकाळी तुझे बाबा येणार आहे, कारण आज शनिवार आहे, तर तुझे बाबा संध्याकाळी येतील. आपण संध्याकाळी तुझ्यासाठी आणि बाबांसाठी नवीन कपडे घेण्यासाठी जाऊ. आणि मग तेव्हा आई म्हणते की मी जेव्हा लहान होती तेव्हा आम्ही खूप गरीब होतो. गरिबीच्या परिस्थितीत मी मैत्रिणीसोबत खेळायला गेली. एका मैत्रिणीची आई मला म्हणाली की हे माझ्या मुलीचे कपडे तू घे, तू असे फाटलेले कपडे घालू नकोस. तर मी म्हणाली होती, काकू, हे कपडे तुम्ही त्याला द्या ज्याच्याकडे पैसेच नाही आणि तो काही विकत घेऊ शकत नाही. म्हणून तेव्हा तिने म्हणजे त्याच्या आईने प्रामाणिकपणा दाखवला आणि हे सगळं त्या मोहन नावाचा मुलगा ऐकत होता. आई म्हणाली की मी लगेच माझ्या आईकडे गेली आणि हे सगळं सांगितलं. आईने मला शाबासकी दिली. मोहन गहिवरला. मोहन म्हणाला, मनातल्या मनात बोलू लागला की आता माझ्याकडनं चुकी झाली. त्याच्याकडनं राहिले गेले नाही आणि तो चप्पल न घालता दुकानात गेला आणि ते 50 रुपये दिले. आई त्याला म्हणत होती, पण तो निघून गेला होता. आई त्याला तेव्हा म्हणाली होती की तू टोपी घालून जा, चप्पल घालून जा, तरी त्याने ऐकलं नव्हतं. तो तिकडनं निघून गेला होता. त्याने ते 50 रुपये दुकानदाराला दिले आणि माफी मागितली. त्याने सांगितले की माझ्याकडे 50 रुपये जास्त आले होते, यायला उशीर झाला. दुकानदाराने त्याला शाबासकी दिली आणि एक चॉकलेट बक्षीस म्हणून दिली. पण त्याने परत एकदा माफी मागितली आणि तिकडनं निघून गेला. आणि ह्याच प्रकारे मी मला शिकवलेला पाठ माझ्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे.